विचित्र जनावरय जेवढं दिल तेवढं खातय. मग ते काय पण असू द्या, फरसाण खातय, हे कानावलं खातय, भज खातय, सगळंच खातय. असला कसला गजब जनावर आहे बाबा ही. हा
ऐसा जानवर है ना वो, जितना भी डालो उतना कमी पड़ता है उसे, जितना भी डालो उतना खा जाता है.
असं म्हणते, कसं करावं देवा, जरा गडबडच झाली माझ्याकडनं.
का?
मग काय आहे तर म्हणते ते ना माणसं, जरा लेट पण थेट करायचं, ते खरंय. लग्न करून माझ्याकडनं जरा चुकीच झाली.
कस काय तुमचं तसं झालं?
काय माहित अगं, असं वाटायला लागले आता वरवर मला जसा अनुभव येईल का तसं वाटायला लागले अगं.
म्हणजे काय चुकलं नेमकं? मी काय केलं का? मी ते करू शकत नाही, मी काय करू शकत नाही, चूक झाली तुमच्याकडनं झाली सर. हम्म
ह्याच ह्याच कारणामुळे मी म्हणालोय, तुझ्याकडनं चुकलं तर म्हणते तुमच्याकडनं चुकलं.
हम्म. ऐका,
हं
कसं माहिती आहे, चूक तुमची झाली, कारण बायको करून मला ऐका की बायको करून तुम्ही मला तुमच्या घरात आणले.
हं हं चूक माझी झाली का लग्न केलं ती? हं.